नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आज आहे सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिनाच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज बिल्डिंगमध्ये फ्लॅग होस्टिंग होणार आहे, त्याचबरोबर संध्याकाळी मस्त असे डान्स परफॉर्मन्स आणि गेम्सही असणार आहेत. तर आज छान छान मज्जाही येणार आहे आणि प्लस जेवणही असणार आहे सोसायटीमध्ये. पण आम्ही फ्लॅग होस्टिंग नंतर जाणार आहोत Talegaon ला. हो, आमचं सेकंड होम आहे Talegaon ला. तर मंडळी, तिथे आम्ही दोन ते तीन दिवस राहणार आहोत, कारण ना बऱ्याच वर्षापासून आमचा विचार होता मनामध्ये की तिथे जाऊन राहायचं. तर तिथे भाडोत्री होते, ते रेंटवरती दिले दिले होते बरेच वर्ष. तर आता ते भाडोत्री नाही आहेत तिथे आणि थोडंफार घराचं कामही केलं आहे, पेंटिंग वगैरे, तर तेही पाहायचं आहे. आणि म्हटलं त्या निमित्ताने आपल्याला तिथे दोन तीन दिवस राहताही येईल. तर असा ओव्हरऑल आमचा प्लॅन आहे. तर आम्ही सर्व जात आहोत, मी, माझी मावशी, मावशीची मुलगी Nysa, मी, Tejas, सर्व आम्ही. आणि खूप छान छान मज्जाही करणार आहोत. आणि त्यानंतर परवा माझा भाऊही तिथे येणार आहे, म्हणजे माझा माव मावस भाऊ, तो राहतो भोसरीला पुण्यामध्ये, तर तोही नंतर येणार आहे तिथे. तर मंडळी, तुम्हाला आज बघायला मिळेलच आज ब्लॉगमध्ये काय काय होतं ते. मंडळी, छान छान असा नाश्ता बनवून झालेला आहे. आज मी नाश्त्यामध्ये बनवले आहेत इडली. ह्यामध्ये इडली इडली आहेत. तर एक बॅच ऑलरेडी काढून ठेवलेली आहे आणि ही दुसरी बॅच आहे आणि ह्यामध्ये आहे चटणी. तर अशा प्रकारे नाश्ता तर रेडी आहे. आणि आज आम्ही Talegaon ला जाणार आहोत, तर आम्ही आज चिकनही बनवून घेतलेलं आहे, कारण तिथे काही सोय वगैरे नाही ना, म्हणजे गॅस वगैरे असं काही नाही आहे. तर आम्ही इंडक्शन वगैरे सर्व घेऊन जाणार आहोत, भांडी कुंडी सगळं घेऊन जाणार आहोत, कारण गाडी आहे म्हटलं तर सर्व घेऊन जाऊयात. म्हणून आज चिकन वगैरे बनवलं आहे. भात पण इथूनच बनवून घेऊन जाणार आहे, फक्त चपाती किंवा भाकरी तिथून आम्ही घेऊ. तर आजच्या पूर्ण दिवसाचं जेवण ह्याच्यामध्ये आहेतच. आणि नायसासाठी तर तिथे जाऊन इमिजिएट खिचडी वगैरे बनवेल. तर अशा प्रकारे माझं जेवणही रेडी आहे. आज सकाळीच दिवसाची सुरुवात छान झाली आहे मस्त. आणि थोड्या वेळातच आता आम्ही फ्लॅग होस्टिंगसाठी बिल्डिंगच्या आवारात जाणार आहोत.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाते भरती पाणी मातीच्या घाघरी.
Where's your mother? Mother ऊपर, हाँ मासी आई है. तयारी झालेली आहे आणि आता आम्ही Talegaon ला जाण्यासाठी निघतच आहोत. फ्लॅग होस्टिंग झाल्यानंतर घरी आलो, फटाफट नाश्ता केला आणि थोडंफार सामान पॅक करायचं होतं ते केलं. आणि आता गाडीमध्ये प्रीतमने आणि Tejas ने लोडही केलाय सामान आणि Nysa मॅडम आणि तिची माऊ ऑलरेडी गाडीमध्ये जाऊन बसली आहे. <laughs> तर मी आता जाते, मी एकटीच बाकी आहे, बाकी सर्वच गाडीमध्ये बसलेत आणि आता आम्ही निघतो आणि तिथे गेल्यावर थेट तुम्हाला आता मी भेटते. Nysa मॅडम बघा माऊच्या मांडीवर कशा मजेमध्ये बसल्यात, जाण्यासाठी रेडी.
हाय कर, आई व्हिडिओ
Nysa, <laughs> Tejas, हाय प्रियंका.
हाय हाय कर, हाय.
इथे माझी मावशी बसली आहे आणि मावशीच्या बाजूला आता मी बसणार आहे. <laughs> Nysa एक्सायटेड आहेस का? काय ग ए Nysa दीदी, <laughs> तिला काहीतरी भलतच बोलायचंय. चला आता निघतो आम्ही. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती चला जायचं आता. बघा काय चालू आहे.
हे पोलीस अंकल पोलीस अंकल म्हणून आवाज देते. पोलीस अंकलला सांगू काय तुला पकडून घेऊन जायला?
नको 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 नको.
हिला सांगी मस्ती करते हा. जरा शांत बसत नाही. आता बघा, ही मुलगी फक्त वीस पंचवीस मिनिटं झोपली असेल <laughs> ए गालीत.
ए मुलगी, ए गाली, ए गाली.
आणि आता बघा मस्ती, एवढी मस्ती चालू आहे, एवढी मस्ती चालू आहे. सांग मंडळीना किती मस्ती करते.
मम्मी करते आली.
<laughs> बाबाला ड्राईव्ह करून देत नाही, गिअर चेंज करते. नेहमी आम्ही पाठी पाठीमागच्या सीटवर बसतो हिच्यामुळे, पुढे कधीच बसत नाही बाबाच्या बाजूला, कारण ही गिअर बदलत असते आणि काय काय करत असते. पण आता सामान आहे भरपूर म्हणून आम्हाला पुढे बसावं लागतंय. बघा बघा कुठे डोक्यावर चढते यार ही पोरगी. आईला जरा सुद्धा शांतता देत नाही. म्हटलं वीकेंड एन्जॉय करू, तर हे बघा <laughs>
हे बघ,
काय करते बघा, काय करते. काय
हे जंगल आहे.
बँगल आहे, दाखव कुठे मंडळीनं दाखव बँगल. ए आपल्या देशाचा झेंडा आहे तो, बँगल नाहीये. असं नाही करायचं, झेंडाला असं नीट ठेवायचं बेटा.
No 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 no.
काय नो नो असं नाही बोलायचं.
No no no.
<laughs> किती दिवस राहायला आलास रे इकडे? एवढं सामान
आता इथेच.
<laughs> इथेच बसेरा, इथेच बसायचं की काय आपण? मंडळी तुम्ही बघू शकता माणसं आम्ही चार आणि सामान बघा. आ- दोन पिशव्या प्रियंका ऑलरेडी घेऊन गेली आहे. <laughs> आणि आता परत हे सामान ठेवायचंय घरात. इथे सगळं लिफ्ट मध्ये आता घेऊन जातोय. आणि मग आता तुम्हाला थोड्या वेळातच भेटतो. आता भूक लागली आहे खूप. आणि Nysa मॅडम बघा एवढी खुश झाली आहे. आणि अवतार बघा काय अवतार केलाय, <laughs> चप्पल पण काढली बघा. हे बघ शूज काढून टाकले Nysa मॅडमने. काय दाखवते? आल्या आल्या बघा प्रियंकाला कामाला लागलं. <laughs> किती धूळ आहे, सगळं साफ करायला गेले बघा. आता या मॅडमचं बघा, या मॅडमचं काहीतरी बनत असेल. आता पटापट पोछा मारतो, झाडू मारतो आणि जेवायला बसतो.
इथे साफसफाई चालू आहे सगळी. आत्ताच कलर काढला होता, तर सगळी व्हाईट पावडर पडली आहे. ती आधी साफ करतोय.
साफसफाई साफसफाई केल्याशिवाय चैन नाही पडणार. आधी असं पायाने पुसते, त्याला मॉप आणायलाच विसरलो. आणि हात तर टाकू शकत नाही कारण खूप घाण आहे. Nysa साईड हो तिथे.
Tejas मला घ्यायचा देईल तो याच्यामधला. परी ए Nysa, काय पाहिजे तुला? ब्रेड पाहिजे. हा हा, तिखट आहे. खाल्लं का कधी आधी? खाल्लं नाही का तिखट आहे? काय का Nysa बेबी? हा, एक ब्रेड देऊ तुला? एक एक ब्रेड दे. माझी प्लेट. खाली बस ना बेटा, खाली बस. ए बेटा, हा ते तुला ब्रेड नको आहे? मावशी तीन देतो. मंडळी, जेवण झाल्यानंतर मस्त आम्ही झोपलो होतो. फार थंडी आहे इथे, खूप म्हणजे खूपच थंडी आहे. खारघरच्या मानाने मला तर वाटतं दुप्पट तिप्पट थंडी असेल ना Tejas? मस्त आम्हाला झोप लागली आणि छान झोपलो. आता थोड्या वेळापूर्वीच उठलो आणि आता मस्त चहा वगैरे पित आहे सर्वजण. मी चहा पित नाही कारण मला दूध आवडत नाही, त्याच्यामुळे मी चहा घेत नाही. आणि Nysa मॅडमचं बघा, मोबाईलमध्ये बघणं चालू आहे आणि खाणं चालू आहे. हे बघा काय खाते, चीज बॉल खाते. <laughs> आणि आज एवढी ट्रॅफिक होती येताना मुंबई बँगलोर हायवेवरती, बापरे, माहिती नाही का कशामुळे, कारण कदाचित विकेंड असेल त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक होती की माहिती नाही कोणत्या गोष्टीमुळे, पण भयंकर ट्रॅफिक होती. डायव्हर्जन केलं होतं त्यामुळे लवकर आलो आम्ही थोडं, नाहीतर संध्याकाळी पाच तर नक्कीच वाजले असते, एवढी गर्दी होती. पण छान वाटलं आज, मस्त असं छान छान आलो इथे. आणि इथे खूपच वेदर, मला तर वाटतं इथे आणि पुण्याला पण खूपच म्हणजे थंडी आहे. इथून पुन्हा साधारण बत्तीस तेहतीस किलोमीटर अंतरावरती आहे, तर तिथेही बरीच थंडी आहे, कारण माझा भाऊ उद्या तिथून येणार आहे. तर उद्या तिथली सर्व आमची मज्जा तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि आता थोड्या वेळात आम्ही खाली जातो. बिल्डिंगच्या आवारात एक मंदिर आहे आणि छोटं प्ले एरिया सुद्धा आहे, तर नायसाला मी घेऊन जाणार आहे खाली. <laughs> इथे माझी मावशी चहा पीत बसलेली आहे. <laughs> आज आम्ही असे कप आणले आहेत आणि खारी, खारी नाही सॉरी, टोस्ट, बटर इथे बघू शकता तुम्ही. इथे ह्याला काय म्हणतात रे, रोल्स ना, क्रीम रोल्स, वेफर्स, असा चार पाच महिन्याचा आम्ही खाऊ स्टॉक, दोन तीन पिशव्या भरून स्टॉक आणलाय. <laughs> मावशीला सगळ्यात टॉप लेवलला थंडी लागते. <laughs> मावशी कसं वाटतं इकडे?
थंडी आहे, थंडी लय.
<laughs> खूप थंडी आहे ना, बाहेर निघायचं मनच नाही करत आहे. अरे बर्फागत पाणी लागतंय नुसतं. <laughs>
हे कशापासून बनवलं?
इथे बघा, हे हे दोन जे प्राणी दिसतात ना तुम्हाला, <laughs> यांना अजिबात थंडी लागत नाहीये आणि यांचं लक्षच नाही आमच्या गोष्टींकडे.
तिखट नाही ना.
<laughs>
आम्ही खायची प्लॅनिंग करतोय.
खायची की सर्व दोन महिन्याचा स्टॉक दोन दिवसात <laughs> संपवायची प्लॅनिंग करतायत. आणि इथे एक दुसरा प्राणी आहे जो सतत रडतोय आल्यापासून, Nysa दीदी. आणि हे बघा, हे वेगळ्या जातीचं प्राणी आहे जरा.
आणि Nysaचा बाबा, ओ बाबा, काय हो बाबा, तुम्हाला थंडी वाट लागते की नाही?
मला थंडी नाही वाजत.
नाही वाजत? चला मग काम करायला सुरुवात करा. चला.
चला,
<laughs> कसं वाटतंय Tejas तुला Talegaon ला आल्यानंतर?
पहिल्यांदा इथे अं, मी वास्तव्यास आहे. म्हणजे दिवसा असं येऊन जाऊन गे- आलो होतो, पण पहिल्यांदा आम्ही इथे स्टे करत आहोत, त्यामुळे बघूया कसं वाटतंय.
हा, आजच राहिलो, उद्याच एक दिवस बाकी आहे, परवा जाणार आहोत.
हां, आणि थंडीचा सीझन आहे तर अं, छान वाटतंय असं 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 म्हणजे स्टेसाठी.
पहिल्यांदा आपण असं थंडीमध्ये आलोय ना, म्हणजे असं आपण ऐकलं होतं की थंडी बरीच असते इकडे, पण थंडी कधी एन्जॉय केली नव्हती.
हम्म. हम्म.
पावसात एकदा आलो होतो, पावसात खूप सुंदर वेदर असतं इथलं.
हो, समोरचा पठार पूर्ण हिरवगार होऊन जातो पावसात.
आणि जरा हा ना मंडळी, मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल समोरचं पठार, खूप मस्त असं पठार आहे. आणि दाखव मंडळींना काय काय खाऊ आणलाय आपण तो. <laughs>
बघा, ब्रेड रोल आहे, कुकी आहे आणि काय केक आहे आणि लिटिल हार्ट्स
हा हा हा, पेप्पे केक आहे, लिटिल हार्ट्स,
आणि मॅगी
मॅगी. थंडीच्या दिवसामध्ये मॅगी खाण्याचा आनंद वेगळाच आहे.
आणि हे Nysaचं फेवरेट पॉपकॉर्न.
हा, पफ, ते ते चीजचं असतं ना, हा तेच.
कॉर्न. बस सध्या तरी एवढं.
आणि ते एवढं वेफर्स आहेत, बटर खारीटो अजून त्याच्या आतमध्ये आहे, पण आता ते सगळं काढायला गेलं, जेवढं पाहिलं तेवढंच काढलं.
जिम जॅम.
जिम जॅम माझंच फेवरेट, जिम जॅम. ओ मॅडम, तुम्हाला काय आवडतं?
हल्दीराम.
त्यांना फक्त खायला आवडतं, <laughs> बाकी खाताना बोलताना बोलायला अजिबात आवडत नाही. आम्ही एकदा चहा प्यायला बसलो ना की एक दीड तास फक्त खातच असतो. जोपर्यंत संपत नाही ना सगळा खाऊ तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही.
पाहिजे.
Tejas, काय रे, काय बघतोयस बाहेर?
काय नाही, नजारा बाहेरचा रात्रीचा कसा दिसतो. ते गार्डन मध्ये मुलं खेळतात.
हा ना, इथे मोबाईल जर पडला तर चकनाचूर होईल त्याचा.
हम्म. <laughs>
खाली बघा मुलं खेळतात गार्डन मध्ये. रात्री किती सुंदर वाटतं असं म्हणजे ना, असं लाईट्स वगैरे.
हा,
पण ना इथे ना मंडळी पठार आहे, इथे ना पठार आहे, तुम्हाला सकाळी दाखवते. आता काळोख आहे त्याच्यामुळे ना जास्त काही दिसणार नाही, पण मस्त असं वाटतंय. खूप शांतता आहे आणि छान वाटतंय असं. आपल्या धकाधकीच्या आयुष्यामधून थोडंसं शांतता, थोडीशी शांतता, थोडं असं मस्त मस्त वाटतंय इथे.
रोड नसल्यामुळे गाड्यांचा आवाज नाहीये. गा- तिकडे मेन रोड आहे एकदम दूर.
हा ना, तिकडे तुम्हाला आता दिसत दिसणार नाही कारण काळोख आहे म्हणून.
हा, गाड्या दिस दिसतील.
हा, गाड्या जाताना ते पण बाहेर छोट्या छोट्या दिसतात, बारीक बारीक.
हम्म, त्यामुळे थोडी शांतता आहे इथे. इथे मुलं खेळतात, नाहीतर तोही आवाज नसतो. <laughs> अगदी पिन ड्रॉप सायलेन्स आहे.
हा. <laughs> हो ना, मला लिटरली ना असं ना शांततेची खरंच गरज होती.
ठीक आहे. छान वाटतं असं.
रोज रोज ना तो चाव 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 ऐकून ना डोकं दुखतं रे.
हम्म.
आणि ते गाड्यांचा आवाज, सतत गाड्या आजूबाजूला, असं रिलॅक्स झोन मध्ये कुठेतरी असं वाटत होतं खूप दिवसापासून कुठेतरी जाऊ जिथे आपण थोडं चिल करू शकतो, म्हणजे चिल म्हणजे रिलॅक्स करू शकतो, थोडा टाइम्स फॅमिली बरोबर स्पेंड करू शकतो.
हम्म.
कारण एव्हरी डे तर आपण ऑफिसला जातो, त्यामुळे लेट येतो घरी आणि तेवढा टाइम मिळत नाही फॅमिली सोबत.
हम्म.
त्यानिमित्ताने तरी आपण टाइम स्पेंड करतोय.
हो.
इथे बघा तिघींचा गेम चालू आहे सापशिडींचा. <laughs>
पाच.
हा Nysa, नायसाला सापशिडी येतात का ग?
किती पडलेले? पाच. नाही नाही बघितले. थांब बापू. किती? दोन. नाही सर, एक पण नाही शिडी भेटली.
अरे बाबू माझ्या बच्चू.
ए माझी शिडी, ए माझी शिडी. वन खाल्ला.
सहा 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 सहा.
आईला पण खाल्ला, आजीला पण खाल्ला, आजीला पण खाल्ला. खेळ.
मी काही
ही दोन ना परी, दोन ना.
<laughs> अरे वा, कोण जिंकणार बघूया आपण आता सापशिडीच्या गेम मध्ये.
पाच. आयो, पडी शिडी, पडी शिडी, खेळ.
शिडी शिडीमध्ये गेली की चावला साप?
नाही.
ए चावला, परीला पण चावला. एक पडला, परीला पण चावला, परीला पण चावला, परी पण इकडे. माझी इकडे.
<laughs>
तुझी किती वेळा? दहा.
ही जा ही जा ही जा.
तसं काही हिला खेळ येतो पूर्ण, तशी बघा एकदम कॉन्सन्ट्रेट देऊन बसली आहे. Nysa तुला येतो काय ग?
मग.
Nysa, ए Nysa, हा तुला मी देणार, तेव्हा इकडे देणार आहे.
हा चल.
खुर्ची पाहिजे, खुर्ची पाहिजे. ए ओरडते तरी बघ ना काय ग Nysa, त्यांना ओरडते. हा हा काय ग, त्यांनाच ओरडते त्यांच्या जागेवरती. हा
राजभोग नाही तर अं,
राजभोग मध्ये खूपच होणार ते.
राजभोग आलाय ना? आलाय ना त्या ह्याचे.
सीताफळ पण ट्राय करूया.
ए सीताफळ बघूया का? सीताफळ मस्तानी बघूया आपण ट्राय करून ना. चालेल चालेल, सीताफळ मस्तानी बघूया मग.
चाले चाले चाले.
Nysa, ए Nysa, सीताफळ मस्तानी खाणार का तू?
केवढी येते क्वांटिटी केवढी आहे?
क्वांटिटी
एक हजार.
<laughs> तुला कसं वाटतंय ग?
आणि.
कोणती फुल पाहिजे हाफ पाहिजे?
<laughs> कधी काही विचारलं दिला तर छान आहे असंच म्हणते ना.
फुल. ते ग्लास दे बरं इकडं.
लिपस्टिक कोणी लावले लिपस्टिक?
हे बघ एवढी. हा मध्ये
कशी आहे Tejas?
टेस्टी एकदम.
चांगली आहे.